Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहरामध्ये झालेल्या भुयारी गटार योजनेमध्ये फक्त घरगुती सांडपाणी आणि ड्रेनेजचं पाणी जाणार असल्याचे चाचा तनपुरे यांनी म्हटलंय. तर आर आर तनपुरे यांनी नगर परिषद प्रशासनाला धारेवरती धरत तात्काळ शहरामधील रस्ता दुरुस्ती करा, पाणी, आरोग्य आणि विजेचा प्रश्न मार्गी लावण्यात यावा अशा सूचना केल्यात. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नांमधनं राहुरी शहरामधील भुयारी गटार योजनेसाठी 134 कोटी रुपये निधी मंजूर झालाय. शहरामधील तब्बल 60 किलोमीटर योजनेचं काम सुरू आहे, तर 45 किलोमीटरचं काम झालंय, तर काही काम बाकी आहे. या भुयारी गटार योजनेमध्ये फक्त घरगुती सांडपाणी आणि ड्रेनेजचं पाणी जाणार आहे असे चाचा तनपुरे यांनी म्हटलंय. तर आर आर तनपुरे यांनी नगर परिषद प्रशासनाला धारेवरती धरत तात्काळ शहरामधील रस्ता दुरुस्त करावा अशा सूचना, तसेच पाणी, आरोग्य आणि विजेचा प्रश्न मार्गी लावण्यात यावा अशा सूचना केल्या आहेत. गेल्या महिनाभरापासून राहुरी शहरात भुयारी गटार योजनेचं काम सुरू आहे. संबंधित गटार योजनेमधील ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे शहरामध्ये अनेक ठिकाणी खड्डे पडलेत. तर या खड्ड्यात नुकतेच पाऊस सुरू झाल्यानं मोठ्या प्रमाणात चिखल साचलाय. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागतो. परिणामी नगर परिषद प्रशासनाला आणि ठेकेदाराला नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागतंय. दरम्यान 13 जून रोजी सकाळी 11च्या दरम्यान रावसाहेब चाचा तनपुरे आणि आर आर तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. शहरामधील नागरी सुविधांबाबत जाब विचारण्यात आला. यावेळी मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी या सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्यावरती 4 ते 5 दिवसात मार्ग काढून कामे मार्गी लावण्यात येतील असं आश्वासन दिलंय. याप्रसंगी रावसाहेब चाचा तनपुरे, आर आर तनपुरे, माजी नगरसेवक अक्षय तनपुरे, धनंजय मेहत्रे, सोन्याबापू जगदने, सुनील पवार, अरुण साळवे, सुभाष वराळे, पडघल मलसर, तसेच प्रशांत वराळे, दादासाहेब तोडमल, प्रशांत आव्हाड, योगेश मुसळे, दिनेश वराळे, गजानन वराळे, किशोर वराळे, जालिंदर वराळे, ऋषिकेश काळे आदी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि नागरिक या ठिकाणी हजर होते. शहरामधील अंतर्गत आणि मुख्य रस्त्यावरनं ये जा करत असताना नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. मात्र आम्ही पालिका प्रशासनाला जाऊन जाब विचारत लवकरच हा प्रश्न मार्गी लावणार, त्यामुळे नागरिकांचा कोणी गैरसमज करू नये.
तसेच नवीन पाणी योजनेला घरगुती पाईपलाईन जोडण्यासाठी पालिकेनं तो खर्च करावा, तो नागरिकांच्या माथी मारू नये असं मत रावसाहेब चाचा तनपुरे यांनी व्यक्त केलंय. तर राहुरी शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी खड्डे आहेत त्या ठिकाणी तात्काळ खड्डे बुजवले जातील. तसेच इतरही समस्या सोडवण्यासाठी पालिका प्रशासन कटिबद्ध राहील. नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करावं असे आवाहन मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी केलंय.
या ठिकाणी त्या बैठकीमध्ये जे राहुरी शहरामध्ये भुयारीगर्भ योजनेचे जे कामं झालेले आहेत, हे काम 91 कोटी रुपयाचं पहिल्या टप्प्याचं काम आता सुरुवात होऊन 6 महिने झाले. त्या ठिकाणी जे रस्ते खांदले गेलेले आहेत त्या ठिकाणी जे खांदले गेलेले रस्त्यांचं त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे. अनेक ठिकाणी शहरामध्ये खोदाई झाली, पण डीप साईडची जमीन असल्यामुळं काही काही ठिकाणी ते खसले गेलेलं आहेत कॉन्क्रिटीकरण डांबरीकरण करून. त्या संदर्भात सुद्धा चर्चा झालेली आहे. कारण की त्यांचं असं म्हणणं आहे, खोदल्यानंतर कमीत कमी 2 ते 3 महिने हे खड्डं दबलं गेलं पाहिजे आणि जर लवकर जर घाई केली तर कॉन्क्रिटीकरण केल्यानंतर ते खसलं जातं. पण अनेक ठिकाणी जवळजवळ 40 किलोमीटरची लाईन या शहरामध्ये खोदून झालेली आहे आणि त्यापैकी 30 किलोमीटरचं संपूर्ण खोदलेल्या लाईनीचं कॉन्क्रिटीकरण त्यांनी केलेलं आहे. एक 10-15 किलोमीटरचं खोदाई करून कॉन्क्रिटीकरण करायचं राहिलेलं आहे. ते सुद्धा त्यांना तातडीने पाऊस लवकर झाल्यामुळं आणि भरपूर पाऊस पडू राहिल्यामुळं चिखल त्या ठिकाणी जास्त होतो. शाळेतले मुलं असतात, नागरिक आहे, महिला भगिनींना सुद्धा त्या ठिकाणी त्रास होतो. प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या भागामध्ये जे खोदलेलं आहे त्या ठिकाणची दुरुस्त ताबडतोब करण्यात यावं अशी या ठिकाणी आम्ही सर्वांनी त्यांना मागणी केलेली आहे आणि त्यांनी सांगितले 5-6 दिवसामध्ये या ठिकाणी संपूर्ण काम आम्ही लवकरच तातडीने हे करून घेण्यात येणार आहोत. दुसरा प्रश्न, पाणी पुरवठा सुद्धा सुरळीत शहरामध्ये होत नव्हता. त्या पाणी पुरवठ्यासुद्धा संदर्भामध्ये चर्चा संपूर्ण झालेली आहे. कारण की आता परत उन्हाळा होता, उन्हाळा संपल्यानंतर वादळ पाऊस पडतो, त्यामुळं लाईटचा प्रॉब्लेम येऊ राहिले. असे या पद्धतीने सुद्धा या ठिकाणी चर्चा होऊन पाणी पुरवठा सुरळीत करू असं शिवसाहेबांचं आणि अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
आज आम्हाला शिवनी वेळ दिला आणि मग त्या शिवणला आम्ही झालेल्या कामाची पद्धत आणि जे काम चालू आहे त्याची पद्धत त्यांना ती माहिती दिली आणि मग त्यांनी आम्हाला ते सांगितलं का बुवा कामं चालू आहेत आणि पावसामुळं त्यांना तेवढा त्रास होणार आहे. आता त्यांचं म्हणणं एकाएकी रोलिंग होत नाही. म्हणजे जर आपण एखादा खड्डा खांदला आणि तो जर लगेचच बुजला गेला तर त्याचं ते जेवढं दबायला पाहिजे ते दबत नाही, म्हणून ते खड्डे पडतात. म्हणून आता जरी खड्डे पडले असेल तर ते आम्ही दुरुस्त करून घेऊ. दुसरी गोष्ट, पाणी पुरवठ्याचा विषय होता. एवढी मोठी आपण योजना आणली, त्याच्यातलं काही काम अपुरं आहे, त्यांनी ते बी कबूल केलं आहे. त्यांचं म्हणणं असं आलं का बुवा तुम्ही नवीन लाईनीला जर कनेक्शन घ्यायचं असेल तर तुमच्या स्वतःच्या खर्चाने करा. आमच्या चाच्यांचं म्हणणं असं आलं का त्यांनी स्वतःच्या खर्चाने नगरपालिकेने ते जोडून द्यावा असा एक विषय आहे. तर तो खर्च मोठा आहे, त्यांनी त्याच्यावर विचार करू असं चाच्यांना त्यांनी शब्द दिला.
नागरिकांच्या
नागरिकांच्या म्हणण्यावर त्यांचं म्हणणं आहे की 4000 रुपये एका कनेक्शनला खर्च येणार आहे, उद्या खड्डा खोदणं आहे, त्या नवीन लाईनीला जोडणं आहे. तर त्याचा शब्द चाच्यांना ते शिवशी बोलले. आता ते शिवांनी सांगितलं त्याच्यावर विचार करून त्याची कधी निधी किती खर्च तो सगळा काढावा लागेल आणि मग त्या पद्धतीने आपण ते काम करू. दुसरी गोष्ट, जेवढे जेवढे आता काम कच्चे रस्ते असतील, मळा दिला चिखल झालेला आहे, तिथं खडीकरण ते तुमचं मुरुम टाकून कारगळ टाका. मुरुम टाकण्यापेक्षा कारगळ टाकलं तर चिखल होत नाही. जर मुरुम आता चांगल्या रोडवर जर टाकला तर आमच्या पहा कणगर रोडला मध्ये एक डांबरीवर मुरुम टाकला गेला खड्डा असल्यामुळं, परंतु तिथं राबडी तयार झाली, त्याच्यात चिखल तयार होऊन त्याला मग आम्हाला JCB तो फळी लावून बाहेर वाढावा लागला. म्हणून ते डांबरीवर मुरुम तर टाकूच नाही कधी, कारण की त्याचं टोटली चिखल तयार होत असतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.